तिन्ही पंचांसाठी जयदीप शेठ चरवड यांच्याकडून तिन्ही पंचांसाठी पाचशे पाचशे रुपये. चला चला कुस्ती करा. बाळू आणि हनुमंत, पाच मिनिटं द्या. चला कुस्ती करा. इकडचे फोटोग्राफरच्या पाठीमागचे माग सरा. ओ भैया, कानात बाळी घातलेले दादा माग सरा की सगळे थोडं थोडं माग सरा, दोन दोन पावलं सरा माग. ओ सरा पाठीमाग भैया, सरा पाठीमाग.
सह चला ग्रामस्थ सहकार्य करा.
लाल टोपी घातलेले दादा थोडं तुम्ही पाठीमाग सरा, त्यांच्या तुमच्या पुढच्या माग वडा, त्या हिरव्या शर्टवाल्यांना माग घ्या. रमेश शेठ चरवड यांच्याकडून अमित मस्कींसाठी एक हजार रुपये. पंच शबास बाळू, आक्रमक होतोय बाळू बोडके. पुण्याच्या भागात आपण कुस्ती मैदान घेत असताना सोलापूर, सातारा, सांगली भागामध्ये अर्ध फिरलं तर कुस्ती दिली जाते. आपल्या भागात पक्क झाल्याशिवाय पंच शक्यतो कुस्त्या देत नाहीत आणि त्यामुळे विकासाबा आपल्या भागात वाद लय कमी होतात. नाहीतर खाल्ल्या भागात आहे ना पंचाचं बी ऐकत नाही, गाववाल्याचं बी ऐकत नाही, बाहेर निघतात लगेच. आपल्याकडे सगळं खट आहे. पहिल्यांदा खांदा टिकू द्या, काय अडचण नाही. लांब उभा राहून बघत्यान, टेकले ओके. ही पुण्याच्या कुस्तीची खासियत आहे. कुणावरती अन्याय करणार नाही, कुणावरती अन्याय होऊ देणार नाही. कुस्तीवरती प्रेम करणारा पुणे जिल्हा. साडेतीनशेच्या वरती स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तालमी पुण्यामध्ये होत्या. काशीगीर तालीम, खडेगीर तालीम, मुंतजीर तालीम, चुडागीर तालीम, नगरकर तालीम, आगरकर तालीम, कुंजीर तालीम, खलकर तालीम, निंबाळकर तालीम, चिंचेची तालीम, नवीपेठ तालीम, गुलशे तालीम, गोकुळास्ताद तालीम, फण्याळी तालीम, खालच्याली तालीम, मधल्याळी तालीम, खलकर तालीम, निंबाळकर तालीम, देवळाची तालीम, अशा साडेतीनशेच्या वरती तालमी पुण्यामध्ये होत्या. चापेकर बंधूंची रँडची हत्या पुण्यामध्ये केली आणि इंग्रजांनी ओळखलं आपल्याला धोका आहे तर पैलवानांपासून पैलवानांची धरपकड पुण्यामध्ये सुरू केली आणि पुण्यातल्या तालमी हळूहळू बंद पडायला लागल्या आणि पुण्याचं वैभव पुन्हा एकदा लयाला जायला लागलं. पण पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली याच पुणे जिल्ह्यातील मुठा गावचे सुपुत्र नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळांनी दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पहिले अध्यक्ष सल्ले पुण्यनगरीचे अध्यक्ष बाबूरावजी सनस आणि पहिला निर्णय घेतला, पडेल पैलवानाला जोड द्यायचं. पुण्यातले दोन गट, शिवरामबाईवाले आणि चंदबाईवाले. शबास दुहेरी पट. ओ राकेश साकेत यादव विजय झाला. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. पहिलवान सचिन नरोटे आपलं स्वागत आहे. शेखर वासनस यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपये, निलेश भाऊ चरवड यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. तुषारदादा संभाजी गोसावी आणि केतनदादा संभाजी गोसावी, दिलीप मामा चरवड त्यांच्याकडून चालू कुस्तीसाठी पाचशे रुपये. राकेश भाऊ दांगडे यांच्याकडून विजय पैलवानला पाचशे रुपये दिलेले बक्षीस. हो बरोबर. ऋषीभाई यांकडे जे इनाम होतं ते याच कुस्तीचं होतं. मुन्ना झुंजुरके, गणेश कुंकुले, अप्पर कडा गणेश. ही कुस्ती.
या ठिक या ठिकाणी तुषारदादा गोसावी तसेच केतनजी गोसावी यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थांच्या वतीनं विजय विजय पैलवानास या ठिकाणी पारितोषिक देण्यात येत आहे.
पुढची कुस्ती कैलासवासी बाळासाहेब हनुमंत शिंदे व कैलासवासी यादवराव सदाशिव शिंदे यांच्या स्मरणार्थ कुमार बाळासाहेब शिंदे आणि निलेश यादवराव शिंदे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत कुस्ती. वस्ताद गणेश भाऊ दांगट, आनंददादा दांगट, अमोल भाऊ दांगट, निलेश भाऊ शिंदे, सुनील शेठ शिंदे, सचिन शेठ शिंदे, सागर शेठ शिंदे, तानाजी शिंदे आणि विशाल शिंदे कुस्ती लावायला आखाड्यात चला. चला शिंदे बंधू सर्व आखाड्यात चला. येतील येतील. शबास हनुमंत, शबास बाळू. हनुमंतपुरी जो निळ्या लांगेचा हनुमंतपुरी लढतोय ना, ओ पुट्टी टाळ्या टाळ्या टाळ्या. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवाराचा बट्टा विजय झाला. बाळू बोडके चांगल्यावरती चांगला विजय. विपुल भाऊ जरांडेंचे एक हजार रुपये विजय फलनला. प्रकाश भाऊ दांगट आणि रमेश भाऊ दांगट आपण बक्षीस वितरणासाठी आखाड्यात जायचं. इथं हुक भरली का बघा फक्त. हा.